मला देखील अशी अवस्था आहे. मी काय जोकर आहे. लावायचा बादशाह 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 होता, जोकर जोकर होता. जिधर जिधर कम है उधर जोकर है, असं नको व्हायला.
छत्रपती शिवाजी महाराज. अरे कोण? अरे कोण? अरे नगराध्यक्ष आमचा, अरे नगराध्यक्ष आमचा, नगराध्यक्ष आमचा, नगराध्यक्ष आरपीआयचा, नगराध्यक्ष आरपीआयचा, नगराध्यक्ष आमचा. कोण आला रे, कोण आला?
सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि शिवरायांच्या स्वराज्यातली आंबेडकरी चळवळ जोमानं कामाला लागली. कुणाच्या तरी दावणीला बांधण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ओरिजिनल पक्षानं सातारा जिल्हा नगरपालिकेची निवडणूक जोमानं लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याला मुहूर्त स्वरूप देण्यासाठी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य हेमंत भोसले साहेब, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांत कांबळे साहेब आणि कायदेशीर सल्लागाराचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रभाकर कांबळे साहेबांनी मुहूर्त स्वरूप दिलं. आणि ही चळवळ अतिगतिमान करण्यासाठी जोर का झटका धीरे से लगे म्हणतात, त्यातली परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ज्या व्यक्तीनं ऐन तारुण्यातली 16 वर्ष, 17 वर्ष आंबेडकर चळवळीला योगदान दिलं, ज्यानं कधी कुटुंब काबिला बघितलेला आहे, संसार प्रपंच बघितलेला आहे, चळवळ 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 नावाचं भूत डोक्यामध्ये घेऊन भन्नाट वाऱ्यासारखा सातारा जिल्ह्यामध्ये धावत सुटला. आज तो आंबेडकरी चळवळीचा जळता निकारा माननीय गणेश भाऊ भिसे यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. आणि नुसता प्रवेश झालेला नाही, तर माझ्या वरिष्ठांनी माननीय गणेश भाऊ भिसे यांच्यावरती एक मोठी जबाबदारी अधोरेखित केलेली आहे. सातारा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी गणेश भाऊ भिसेंची जाहीर निवड करण्यात आलेली आहे. आता मात्र एक ठरलेलं आहे, आरपीआयचा सातारा जिल्हाध्यक्ष सातारा नगरपालिकेचा नगराध्यक्ष होणार. या ईर्ष्येनं आम्ही आंबेडकर चळवळीतले सगळे कार्यकर्ते पेटलेले आहोत. आमचा पक्ष ओरिजिनल आहे, आमचा नेता ओरिजिनल आहे, आमचा झेंडा ओरिजिनल आहे, आमचा अजेंडा ओरिजिनल आहे आणि आमचा उमेदवार सुद्धा पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत आंबेडकरवादी ओरिजिनल आहे. काही धर्मांधांनी, आमच्यातल्या जात्यंधांनी महार मांग बौद्ध मातंग दरी निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे, या यांच्या येड्या चालाला कंटाळून काही मातंग युवक RSS मध्ये संचालन करतायत. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार बाजूला सारून गोळवलकर, हेगडेवार, दीनदयाळ उपाध्यायचे विचार जवळ करायला लागलेले आहेत. याला सर्वस्वी कारणीभूत हा बौद्ध समाज आहे, ह्या छाती ठोकून सांगतो. मातंग समाजाला आम्ही आमचा भाऊ म्हणून जर जवळ घेतलं, खरं आंबेडकरी मोमेंट मध्ये घेतलं, तर जिल्ह्यामध्ये चित्र वेगळं दिसेल. कारण मातंगाला उभा कापला आणि आडवा कापला तरी त्याच्या रक्तातनं जय भीम आणि जय अण्णाभाऊ साठेच येणार आहे.
आणि हे चित्र जिल्ह्यामध्ये अधोरेखित करण्यासाठी माननीय गणेशभाऊ भिसे यांच्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी अधोरेखित केलेली. मला खात्री आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आजपासून आंबेडकर चळवळीच्या क्रांतीला नव्या जोमाने सुरुवात झालेली आहे. रिपब्लिकन रेव्होल्युशन खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे. आज आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज, माननीय गणेश भाऊ भिसे यांचा नगराध्यक्ष पदाचा अधिकृत पक्षाचा अर्ज आम्ही दाखल करतोय. त्यासोबतच नगराध्यक्ष पदाचा डमी अर्ज म्हणून आमच्या सुहास बाबा मोरे यांचा अर्ज आम्ही दाखल करत आहे. त्यासोबतच सुहास बाबा मोरे आमचे प्रभाग क्रमांक 8 मधून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत, नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधून आमची पल्लवी आनंदा काकडे ही माझी बहीण प्रभाग क्रमांक 8 अ मधून नगरसेविका पदासाठी झुंज देत आहे. त्यासोबतच प्रभाग क्रमांक 13 अ मधून सायली संदीप कांबळे ही माझी दुसरी बहीण सायली संदीप कांबळे 13 प्रभाग क्रमांक 13 अ मधून नगरसेविका पदासाठी आपलं नशीब आजमवत आहे. आम्ही नशिबावर भरोसा देत नाही. मन, मेंदू आणि मनगट जिवंत ठेवून
लहानपणापासून या साताराशी, या सातारा शहराशी एक वेगळं नातं आमचं आहे. परंतु गेल्या 40-45 वर्षामध्ये वरचा रोड, खालचा रोड, राधिका रोड याच्या पलीकडं सातारामध्ये कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. विकास हा फक्त नावावर उरलेला आहे. ज्या ज्या प्रस्थापित पक्षांनी या ठिकाणी सत्ता उपभोगली त्यांनी फक्त सातारकर नागरिकांची मतं घेतली आणि आपलं घर भरण्याचं काम केलं. या वृत्तीला छेद देण्यासाठी सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा ही हिसकावून घेण्यासाठी आम्ही आज खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरत आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी उभा आहोत, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला आणि हा मताचा अधिकार इथल्या पंतप्रधानात सुद्धा एक आहे आणि इथल्या सर्वसामान्य गणेश भिसेला सुद्धा एक आहे. परंतु आपण भारतामधली, राज्यामधली, जिल्ह्यामधली, तालुक्यामधली, शहरामधली जर सत्ता पाहिली तर ही सत्ता फक्त ठराविक कुटुंबांमध्ये, ठराविक घराण्यांमध्ये आहे. ही सत्ता उलटवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभा आहोत.
आणि ही निवडणूक सातारकर जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. यामध्ये आमचे मुस्लिम बांधव, ओबीसी बांधव, SC, ST, NT, VJNT बहुजन बांधवांनी गेल्या एक महिन्यापासून आपण नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवली पाहिजे असा आग्रह धरल्यामुळेच मी खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सातारा नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरत आहे. मी सातारकर जनतेला आव्हान आणि विनंती करणार आहे की मतदार बंधू आणि भगिनीनो, आपण सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपल्याला जर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल, मतदार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला ताकद दिलेली आहे ती वाचवायची असेल तर आपल्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नगराध्यक्ष पदाला, त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी आमचे असणारे उमेदवार या सर्वांना भरघोस मताने आपण निवडून दिलं पाहिजे. आपल्या सर्वसामान्य जनतेचा आवाज या सातारा नगर परिषदेमध्ये पाठवला पाहिजे, एवढीच विनंती मी सातारकर नागरिकांना करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अरे कोणता म्हणतो येत नाही. भिसे साहब, तुम आगे बढ़ो.
बाहेरच.